नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Vinayak wakchaure YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपला हा गोव्यामध्ये किती शेवटचा दिवस आहे, कारण की आता आम्ही निघणार आहे. तर आता चालू आहे नाश्त्याला, आम्ही नाश्ता वगैरे करूया. नाश्त्याला काय सांगतो मी तुम्हाला, चला. काय करावं या सच्याला, सच थांबून थांबून तोंड आहे ना असं करतो.
काय झोपून नाही ना विनय.
नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय कोल्हापूरला महालक्ष्मीच्या दर्शनाला. सो कोण कोण आहे आम्ही बघू शकता तुम्ही. मी, ऋतू, संदीप, सचिन आणि सुनील भाऊ, आम्ही सगळे आलेलो आहे या ठिकाणी. आता दर्शन घेणार आहे. पहिल्यांदाच आलोय मी इथे दर्शनाला. ऋतू येऊन गेलेली अशी.
हा.
चला तर मित्रांनो, दर्शन वगैरे घेतो, मग तुम्हाला भेटतो. ते आहे पण इकडं आतमध्ये गर्दी नाही, काय करू तू?
हम्म.
हा,
आतमध्ये गर्दी नाही, तिकडून लगेच सोडते ना दर्शन घेत.
म्हणूनच विषय. आता आहे ना दर्शनच्या लाईनीत तर आहे आम्ही, एवढी गर्दी दिसत नाही कुठं.
दिवसाची गर्दी असते.
चला दर्शन घेऊया पहिले, दर्शन नंतर मग तुम्हाला भेटतो आम्ही.
मंगळवारी गर्दी असते जास्त.
तर मित्रांनो, फायनली आम्ही मंदिरात आलेलो आहे. कॅमेरा सक्त मनाई दाखवले फोटो काढण्यास, लपून चालू आहे. दर्शन घ्या तुम्ही पण. इथून दिसत नाही ना भावा, आता या पिलरच्या पलीकडनं तुम्ही तिथून ते बघ, ते दिसतंय ना स्क्रीनवरती, ते दर्शन घ्या सांगा. कुठेतरी मॅडम आहे पुढं माझ्याकडेच बघतोय. कोण पुढं एक मॅडम आहे, माझ्याकडे बघत होते. दिसलं का? मित्रांनो, आता जस्ट आम्ही दर्शन करून बाहेर आलेलो आहे. दर्शन एकदम मस्त झालं. आरतीच्या टायमिंगला दर्शनाला गेलो आम्ही. आणि आता आहे ना इथं प- प्रसाद वगैरे घेतो आणि निघतो घराकडं.
त्याचे दहा तुकडे झाले.
कुठे गेली
अर्धा प्रहर
ही? हरवली होती, हरवती सारखी सारखी, काही खरं नाही.
सर्व सर्प
तर मित्रांनो, रात्री भरपूर उशीर झाला आणि आपण व्हिडिओचा एंड पण केला नव्हता. आणि आता आहे ना आम्ही कुणालाच्या घरी रात्री मुक्कामी थांबलो होतो. आता कुणालाच्या घरी आम्ही अ, कुणाला
झुम कर झुम कर झुम कर.
आमचे करते धरते व्हिडिओच्या आत अहो दिसतच नाही तुम्ही, लय काळे झाले आता काय.
हा
इकडे येऊ का?
हा हा दिसले आता दिसले.
हा
नमस्कार.
नमस्कार.
जेवण करा आता.
करतो ना जेवण. अहो लय हसायला येतं राव कुणाला तू बघून ये ना तुमच्याकडे लय हसायला येते खरंच. त्यानंतर हे काका हे
काका इकडेच आहे.
हा काका तुम्ही पण इकडे या.
दिसले आता दिसले उजेडात. नमस्कार या मित्रांनो, कुणाल दादा हे काका आम्हाला भरपूर सपोर्ट करतात.
एक काम करा, ऐका ऐका की परत रिटेक घ्या, उठून इकडे येतो.
नाही घ्यायचा नाही घ्यायचा
अहो परत घ्या.
आओ आता रिटेक नाही.
नाही घ्यायचा
कॉमेडी भारी वाटते.
आता नाही घ्यायचा.
हा? हा, एक रिटेक.
एक रिटेक परत घ्यायचा. काका म्हणते तसं नको, बस झाला.
एक घेऊ की रिटेक? अहो एक रिटेक परत घेऊ.
मित्रांनो तुम्ही बसा ना जेवायला कोणाला दादा.
नाही नाही, परत येतो की आम्ही इकडे.
बघा
नको नको आता ओके.
परत तुम्ही बसा आता.
ना, थांब ना थांब ना, मायापाशी दाखव.
बसा.
मित्रांनो आम्हाला वाढून बिडून दिलं. हे बघा ना, जेवायला बसा ना, पाहुण्यांसोबत असं करतात.
हा
किती शिकणे या.
असं करतात.
द्या इकडं, मी दाखवतो कोण कोण बसले जेवायला.
आम्ही कुणालाच्या घरी आलोय. चपाती आहे, काय काय म्हणतात, श्रीखंड का आम्रखंड?
डाळ आहे,
नाही, फ्रूट खंड.
फ्रूट खंड.
हा हे फ्रूट घंटे आहे,
हम्म.
हे फ्रूट खंड, वांग्याची भाजी, भात, डाळ.
भात, मीठ,
हो हे कोणतं मीठ आहे?
मीठ ते.
शेंदनमक आहे काय?
हम्म.
शेंदा नमक आहे,
शेंदनमक आहे ना.
हो.
तुला जास्त अजून डोके म्हणून.
हा आता एकदम मस्त जेवण करतो. चला ना कोणाला बसा ना,
हं, बसा बसा.
चला ना.
चला काका अनया.
धरा.
इकडे ये.
<laughs> अरे लाजली.
लाजू नको, लाजू नको.
अरे वाटीत लपशील तू.
काय नको.
इकडे बघ, हाय कर एकदा, हाय कर, हाय कर, हाय कर एकदा,
काकांच्या पडा. काका या.
हे इकडे बघ, इकडे बघ. मम्मीला पाठवणार आहेत, मम्मीला मम्मीला पाठवणार आहे तुझं.
हाय कर एकदा. चल लवकर.
आशीर्वाद द्या.
तुला बघायचं नाही व्हिडिओ, बघायचं नाही ऑनलाईन नाही बघायचं तुला, युट्यूब वरती नाही बघणार तू.
बघते का नाही तू मामाचं बघते का नाही? हा, इकडे बघ, इकडे बघ.
मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, ही आंघोळ करून रेडी झाली व्हिडिओसाठी. खरं सांग, हाय ना? शिव चल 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 ना, रडायला लागलं.
त्याला घ्यायचंय आपल्याला तिकीट टाकायला पाठवा.
त्याला घेऊन जा.
शिवला का?
हा
हम्म.
हे चल शिव. मित्रांनो आम्ही साताऱ्यामध्ये बरं का आता प्रॉपर साताऱ्यामध्ये प्रॉपर.
हा, प्रॉपर.
तर आता एकदम व्यवस्थित आमचं नाश्ता पाणी जेवण वगैरे झालंय, नाश्ता नाही जेवण झालंय डायरेक्ट.
हम्म.
आणि आता आम्ही इथून निघणार आहे डायरेक्ट संगमनेरला. हे बघा, हे कुणाल दादा परत एकदा तुम्हाला भेट करून देतो.
नॉनस्टॉप. नमस्कार.
त्यानंतर या वहिनी आणि या आई आणि या अनया बघा बोलतच नाही. <laughs> इकडे ये की बोलत नाही तू.
बोल ना अनया, बोल ना अनया.
काका राहिले की दाखवायचं.
हे बघा हे काका परत एकदा भेट करून देतो यांची. खरंच भारी वाटलं यांना सगळ्यांना भेटून. हा तुम्ही कधी येणार घरी? हे फक्त म्हणतात घरी येणार आहे, घरी येणार, येतच नाही घरी.
नाही येणार आता. अं, घराचं काम काढायचं किंवा गाडी घ्यायची, गाडीचे पूजन करायला, घराचं काम किंवा आदित्यचं लग्न, या तिन्हीतली कुठली गोष्ट जी लवकर करणार त्यावेळी मी येणार.
आता कधी? हा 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 हा
शंभर.
आता आदित्यचं लग्न
ते काय दोन वर्ष.
ते कधी होईल
प्रश्न आहे, पडलेला प्रश्न आहे, जनतेला सुद्धा पडलेला प्रश्न आहे.
पडलेला प्रश्न आहे. योग वहिनी, चला बाय बाय.
अय अनया, बोल की एकदा. हाय हाय कर, हाय युट्यूब फॅमिली कर, कर एकदा. अगं लाजू नको.
कर ना चिनू.
डेअरी मिल्क मिळणार आहे.
चिनू.
चिनू नाव आहे तिचं, चिनू.
चिनू.
थांबा थांबा, कर माझा आहे, कर. मग पैसे देतो तुला. कर. बरं राहू दे, राहू दे.
पैसे पण नको, चॉकलेट पण नको. चॉकलेट नाही.
कर कर ना ती.
चला तर मित्रांनो, आता निघूया आपण.
रडू नको, बाय बाय करा, चला. हात तोंडात उचलला फोन मग.
कुठे शिव, कुठे? हा शिव,
बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर.
शिव बाय कर. रडला शिव.
ते दर्शन बाय. इकडे बघ, गेला असते दिसली. तिकडे बघ ना त्या मामाकडे, त्या मामाकडे
लाजते ती.
हे इकडे बघ की शिव एकदा.
बघ.
तिकडे घेऊन जा.
शिव
तिकडे बघ की डफर आणलाय त्यांनी गाडीत.
हा
दाखव रे मामा.
हाय कर ना एकदा.
केवढा मोठा आहे बघ की.
तो डंपर दोन आणले, टुक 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 टुक, दोन आणले दोन.
चल की.
रडते का? बॅग घ्यायची.
नाही तर रडला.
ते नेणार म्हणल्यामुळं बसला.
हो दादा, बॅगेत सामान टाकतो मी. चला तर मित्रांनो, आता भेटूया तुम्हाला. कंटिन्यू बघत राहा तुम्ही व्हिडिओ आपला. Bye bye. तर मित्रांनो, फायनली आपण घरी आलेलो आहे या ठिकाणी. तर तुम्हाला आपला हा पूर्ण व्हिडिओ.
ए खाली उतर पहिले चल. अरे खाली ये पहिले चल.
थांब ना, येतो ना भाऊ, उतरतोय ना. कळतं का तुला काही? दमदुम आहे का नाही?
हा ये खाली चल.
पिओ, पहिली पिऊ कुठे? पिओ, अरे पिओ, आले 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 आले. माझं सोने तू. काय झालं, काय झालं? थांब थांब, तुला सोडतो मी. थांब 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 थांब. आले आले आले. बघा, हे बघ, किती तरफडत आलं तिथं. बघा बघा. अरे थांब थांब थांब, सोडतो तुला बाळा. हे बघ, थांब ना, थांब ना. मित्रांनो, फायनली आपल्या पिवळा भेटला आपण. ती बघा कशी करती, बघितलं? असं असतंय मुख्य प्राण्याचं. तिला भरपूर भारी वाटलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायचं अजिबात विसरू नका. Bye bye.